ब्रह्म पूर्ण सवे करपा बापन वरद हास्य पूर्ण अस्वस्ती.
अशा प्रकारे कृपाळू त्या ठिकाणी महाराज वरद हस्त त्या ठिकाणी वरी भक्ता करता त्या ठिकाणी असे रामाची मूर्ती कौशल्यनं पाहिली.
चरण तळ्या रक्त शोभा लोपी बाळ सूर्याची परवान जगते बुलाली जगदंबा ती चरण रंगा बुलली.
मग राम कसा दिसला, रामाचं स्वरूप कसं आहे, आता तळपायापासून ते फार डोक्याच्या मुकुटापर्यंत त्याचं वर्णन करायचंय. अध्यात्माचा विषय हा कठीण आहे महाराज. अशा प्रकारचा भावार्थ याच्यामध्ये काय आहे, हे ब्रह्मज्ञान कशा प्रकारचं आहे, मी तर माझ्या लहान तोंडानं त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. येईल बरोबर, जेवढं बरोबर येईल तेवढं तुमच्याकडे ठेवा, बाकीचं काय हुसकत असलं तर सोडून द्या. रामचंद्राच्या स्वरूपाचं वर्णन आहे अत्यंत असणारा हा काय केला अध्यात्माचा असणारा भाव असो. रामचंद्राचा असणारा स्वरूप पाहताना तळपाय पाहिले महाराज. तळपायाचा स्वरूप कसं दिसतं, ज्याप्रमाणे सूर्य उगवतो प्रतिबिंब लाल दिसतंय बरं, त्याप्रमाणे रामचंद्राचे तळपाय दिसू लागले. बोला
माया त्या सर्वाची वेदशास्त्र प्रसिद्धी ऐसी ती भुलली चरणाची जगी दासी सर्वदा.
भगवंत आहे भगवंत, ओंकाराचं स्वरूप तो काय करतो, काही करीत नाही. मग कोण करत हे सगळं? त्या भगवंताची असणारी योग माया, हा प्रकृती आणि पुरुष. पुरुष काम करीत नाही, प्रकृती कार्य करते. प्रकृती या देहाला म्हणावं, पुरुष त्या ठिकाणी आत्म्याला म्हणावं. आत्म्यानं कोणी काम केलेलं पाहिलं का कधी? नाही ना. हा ओंकार असताना काही करीत नाही महाराज. काय करतो बरं? ओम नमः शिवाय, याच्यापेक्षा दुसरं काही करीत नाही. पसारा कोण करतो? भगवंत करतो ना? नाही ना महाराज. त्याची जी योग माया आहे ती योग माया हा कारभार करते. अशा प्रकारे त्या ठिकाणी ती योग माया, ती लक्ष्मी कुठं भुलली? रामचंद्राच्या तळपायाला, ज्याचा लाल भडक असणारा रंग दिसू लागला, ती असणारी योग माया भुलली महाराज तिथं.
संकादिका रक्ताती चरणावंदी असक्त ब्रह्म होनी संतान आमोद घेत स्वानंदे.
जी जगाला भुली ती तुम्हाला आम्हालाही भुली ती योगमाया नाना प्रकारच्या असणारे विषय समोर करते, पण तिना ती सुद्धा भुलली कुठं? भगवंताच्या चरणाला. दुसरी गोष्ट महाराज, संत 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 सुद्धा भुलले त्या तळव्याला, तळव्याकडे पाहून भ्रमर म्हणजे भुंगे झाले महाराज. आणि त्या ठिकाणचा सुगंध घेऊ लागले. हे रामचंद्राच्या तळपायाचा सर स्वरूपाचं वर्णन.
चरणाची समुदिका वर्णाव वेद शासदिका ध्वज ऊर्जा रेखा पायी पद्म देख सब किती.
असं अशा प्रकारे त्या ठिकाणी ध्वजबद्ध अंकुश रेषा असणारे महाराज त्या ठिकाणी हे सगळं असणारं त्या ठिकाणी अशा प्रकारची शोभा द्यावी की त्या ठिकाणी मन मोहित व्हावा म्हणून त्या चरणाचं वर्णन चालू आहे.
चरण तळी रक्त शोभा बरवटी सुद श्याम प्रभान इंद्रधनुष्य मिरवे लाभा तैसी शोभा सोबत.
अशा प्रकारे असणारे त्या ठिकाणी ज्याप्रमाणे इंद्रधनुष्य आहे त्याप्रमाणे ती ध्वजांकुश रेषा त्या ठिकाणी महाराज काय शोभामान दिसू लागली आहे. सगळे संत असताना पाहू लागले.
उपक्षयंत्र पूर्ण तैसी गोटी पयत्री कोण दोही पायी निर्वाण निजमान सोबती.
अशा प्रकारे हे घोटे ना घोटे त्या ठिकाणी त्रिकोणी महाराज त्या ठिकाणी या त्रिकोणी घोट्यामध्ये तीन गुणाची रचना त्या ठिकाणी यंत्र असतं यंत्र त्या ठिकाणी त्या यंत्राप्रमाणे ते एक रामचंद्राच्या घोट्याजवळ शोभू लागलं.
यंत्र पिठावर परबडा तैसे पोटिया तिरसाळण अक्षर रूपे त्या विसाळ अति निर्माळ कुमार.
अशा प्रकारे त्या ठिकाणी महाराज पोटऱ्या या गुडघ्याच्या खाली असणाऱ्या ज्या काय पिंढऱ्या दिसायला त्या त्या ठिकाणी महाराज ह्या असणाऱ्या त्या ठिकाणी एवढ्या शोभा महाराज.
हम्म,
आ जाणू चक्राती वर्तनू जैसे असे निज निर्मळून निजात्मा रूपा सकळू ते ते तत्काळ प्रतिबिंब.
जानू चक्र म्हणजे हे गुडघे, गुडघ्याची वाटी असते ना, वाटी वर्तुळाकार असणारे त्या ठिकाणी महाराज ते शोभून दिसायले.
करींदळ सवेची सुद्ध सारा त्याहोनी मांडिले सकुमार लागता कुपाती चंद्रकर ऐस्यावर जलर्दुया.
असं मांड्या असणाऱ्या त्या ठिकाणी एवढ्या सुकुमार दिसायला, ती कर्दळी दिसते ना, कर्दळी किती कोमल आहे महाराज त्या ठिकाणी, त्या कर्दळी प्रमाणे मांड्या दिसायल्या.
सुजानी समर्थी द्वही वाक्य गरजती आदो जान निश्चित पद स्थिती भाग्ये.
अशा प्रकारे त्यांचं भाग्य महाराज, ज्याला रामचंद्राचं स्वरूप पाहायला मिळाले, असो अशा प्रकारे मांडीपर्यंत आलं वर्णन.
वेदांत सुद्धा शास्त्र त्वर चरणी गरजती तोंडर धन्य दैत्याचे स्थिर संभार चरणी निरंतर रुळ तोंडरी.
तोडर नावाचा दागिना आहे, ते तोडर असताना पायामध्ये असतं महाराज त्या ठिकाणी. तोडराचा उपयोग काय आहे? उन्मत्त झालेले जे ते महाराज, मग पापी असं पुण्य त्याचा विषय नाही त्या ठिकाणी, पण रामचंद्राजवळ भेद नाही, त्या तोडराजवळ भेद नाहीये. पाप्याला मी मुक्ती देतो त्या ठिकाणी महाराज राम, पुण्यवानाला तर देतोच ना, पण पाप्याला सुद्धा देतो, त्याचा तिरस्कार करीत नाहीये. अशा प्रकारच्या असणारे म्हणून सगळे त्या ठिकाणी रामचंद्राची शोभा देव पाहू लागली महाराज, कौशल्याही पाहू लागली.
जगाच्या गुह्यासी राम पूर्ण त्याच्या गुह्याचे गुह लक्षण ते ते पाहू शके कोण ते सुख संपूर्ण जानकी भोगी.
आपलं जे शरीर आहे त्या ठिकाणी आहे की नाही, आपले हात पाय कान नाक डोळे हे ना, हे कशामुळे? त्याची कृपा आहे म्हणून. हा आपलं सगळं शरीर असताना दिसतंय महाराज त्या ठिकाणी, सगळं दिसतंय का नाहीये? रामचंद्राचं सर्व अंग दिसतंय, पण एकच गुह्यस्थान असताना त्याला पाहायला मिळत नाही, तिथं कोणाचाही अधिकार नाहीये. हा कोणीही त्या ठिकाणी पाहू शकणार नाही. असं गुह्य म्हणजे काय? गुह्यस्थान असताना कोणतं आहे आणि अधिकार कोणाला आहे तो पाहण्याचा?
सव्याची मनोहरा ती पुढीला वदी छिद्र तोची कासाविसी पितांबर तेज दुर्धर दिव्यमान.
असं अशा प्रकारची असणारी स्थिती या ठिकाणी कशी आहे? भगवंतानं पितांबर जे काय धारण केलेलं आहे, हा आणि आपलं गुह्य जे झाकून ठेवलंय, हा हा पितांबर कशासाठी माहितीये?
हे जीव मात्र आहे आपण त्या ठिकाणी महाराज, हे आपला असणारा त्या ठिकाणी झाकण्या करताय. हा त्याची कृपादृष्टी आपल्यावर आहे. अशा प्रकारे हे देहावरलं रामायण महाराज. मग हे जे गुह्यस्थान आहे त्या ठिकाणी पितांबर धारण केलेलं आहे, त्या पितांबराला दिसलं का महाराज सांगा?
पितांबर श्रीराम काचेसी लागता निज भाग्यसी, तेने चतुर्नियाची गुहा गुहासी पावला.
असं भाग्य असणारं नाथ महाराज म्हणतात, भाग्य असणारं ते पितांबराचं आहे. कोणी जरी असलं, केवढा जरी त्या ठिकाणी असलं तर महाराज त्याला पाहायला मिळालं का नाही? पितांबर म्हणतो मी भाग्यवान आहे महाराज. रामचंद्राचं गुहे पाहायला मिळाले त्या ठिकाणी, नाही तर दुसरा अधिकार नाही कोणाला त्या ठिकाणी. अजून एकाला आहे ना अधिकार त्या ठिकाणी. परिस्थिती अशी आहे, एकच आपण याच्यामधून काय करून घ्यायचं सिद्ध त्या ठिकाणी आहे, जेवढी कृपा तेवढी रामाचीच आहे. आपलं जे काय कार्य होतंय, आपलं जे काय सुख दुःख आहे, तोच असताना त्या ठिकाणी सुखही त्या ठिकाणी देणारा, दुःखही देणार, दुसरं कोण आहे त्या ठिकाणी महाराज? अशा प्रकारे सर्व सत्ता त्या रामाची.
नाभिसकुलाती सहस्र बुडाले वर्ण्यासी, ठावन निघे तयासी होनी कासावीसी वर्त आला.
सर त्या ठिकाणी बिंबी पर्यंत असणारं वर्णन आले. नाभी नाभी किती हजार योजना असणारी खोल महाराज त्या ठिकाणी, तिचा पत्ताच कोणाला लागला नाही. पत्ता लावायला की नाही त्या ठिकाणी ब्रह्मदेव बघू म्हणजे किती काय त्या ठिकाणी अंतर. ब्रह्मदेव जे मध्ये गेले महाराज, कुठपर्यंत गेले, काय केलं ऐका आता पुढे.
जेव्हा श्रीरामे आश्वासनी वैसविला कमाळसनी, त्यासी चतुर्लोकी उपदेशनी सुरते करून स्थापिला.
मग काय केलं ब्रह्मदेवानं, प्रयत्न केला, त्याच असताना तळ त्याला काही सापडलं नाहीये. हजारो वर्ष त्या ठिकाणी बुडून राहिले महाराज. दया आली भगवंताला, काढलं बाहेर, चार श्लोक देऊन त्या ठिकाणी त्यांची स्थापना केली आहे. हा हे त्यांच्याकडे दिलं महाराज. मग हे ब्रह्मसृष्टीचा असणारा निर्माण करणं, हे करणं, अशा प्रकारच्या असणारी त्याची स्थापना केली आहे. ब्रह्मदेवाला कृपा केली रामानं.
त्या श्रीरामाने बिस्तान वैसले देखत कमळासन, त्याचे हृदयी महिमान वैसल मौन श्रुतीशास्त्र.
मन म्हणून असणारे त्या ठिकाणी कमळासन ब्रह्मदेव असणारे त्या ठिकाणी कमळावर असणारे विराजमान झालेत कुठं? भीमीमध्ये महाराज त्या ठिकाणी. असं अशा प्रकारे असणारे त्या ठिकाणी रामचंद्राची त्यांच्यावर कृपा झाली, स्थापना झाली ब्रह्मदेवाची. तिथूनच कारभार ब्रह्मदेव करते सृष्टीचा.
ज्या हृदयी चिंदकाची आकाशार्प्य सर्व कार्यासी सिद्ध पावलो त्या ठाईसी चिंदकाची एकत्वे.
अशा प्रकारे परिस्थिती अशी झाली महाराज, ब्रह्मदेवाला आनंद वाटला. जे ठिकाण मिळाले का तिथून असताना मला आनंदाचा आनंद इथून मी कार्य पूर्ण करू शकतो असं ब्रह्मदेवाला त्या ठिकाणी आनंद झाला.
हे ते अन्य तरे मुनी जना जोडणी आल्या भिन्न तोची हृदय पदाक पूर्ण गुणविन तेलासे.
असं अशा प्रकारे असणारी अवस्था कधी झाली महाराज, या रामचंद्राचं हृदय असणार हृदय
बोलायचे
असणार सगळ्यांच्या ठिकाणी हृदय कोणासाठी ठेवले राखून महाराज?
किती राहिलेत?
संत म्हणता असणारे त्या ठिकाणी अशा प्रकारच्या असणारे त्या ठिकाणी भक्ताला हृदयाचं स्थान दिले रामचंद्रानं.
अर्धा घेतात.
अशा प्रकारची असणारी स्थिती आहे त्या ठिकाणी महाराज.
अर्धा
आनंद वाटायला आता संतांना हृदयाचं ठिकाण मिळालं.
अर्धा अर्धा.
जी त्या ठिकाणी महाराज ऋषीची त्या ठिकाणी नाथ असणारी त्या ठिकाणी महाराज छातीवर घेतली. जागा कुठं दिली? छातीवर दिली. काय त्या ठिकाणी काय किती त्या ठिकाणी प्रेम आहे.